जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, मोठी बातमी. आता या महिला होणार अपात्र आणि किती महिला अपात्र झाल्या याची सुद्धा यादीच एक प्रकारे इथं आम्ही दाखवली आहे. तरी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट अशी आली की नवीन निकषानुसार जे नवीन निकष लागू झाले आहे त्या नवीन निकषानुसार जवळपास 5 लाख लाभार्थी अर्थातच लाडक्या बहिणी या योजनेपासून इच्छित वंचित राहणार आहे. त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. आणि त्या 5 लाख जे महिला आहेत त्या कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये असणार आहे आणि कोणत्या कोणत्या आहे त्या या संदर्भातच ही माहिती आहे. तत्पूर्वी आपण जे काही नवीन निकष लावले आहे त्या निकषासंदर्भात थोडीफार माहिती आपण बघूया. तर कुठल्या निकषानुसार इथं लाभार्थ्यांना इथं वगळण्यात येण्याचा जो आहे ती प्रोसेस चालू आहे. तर लाभार्थ्यांना सांगितण्यात आलं आहे की अर्ज करताना आपण जो उत्पन्नाची जी अट होती की 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त नसावे. त्यानंतर इथं सांगितण्यात आलं की कुटुंबामध्ये कोणी व्यक्ती हा सरकारी नोकरीमध्ये नसावा. सोबतच त्यांनी असं सांगितलं होतं की चारचाकी वाहन नसावे, ट्रॅक्टर वगैरे काही नसावे. बऱ्याच गोष्टी इथं सांगितण्यात आल्या होत्या आणि त्या अंतर्गत आता अपात्र महिला झाल्या. परंतु यामध्ये बघा आता काही कुठल्या कुठल्या महिला अपात्र आहे. तर संजय गांधी निराधार योजनेच्या जे लाभार्थी आहे ते एकूण 2,30,000 आहे. यानंतर 60 व 65 वर्ष वयापेक्षा जास्त वयाचे एकूण 1,10,000. कुटुंबातील सदस्यांची नावे जर चारचाकी गाडी असेल, ट्रॅक्टर वगैरे तर प्लस सोबतच नमो शक्ती योजनेचं जर कोणी लाभार्थी असतील हे दोन्ही मिळून एकूण 1,60,000. जर आपण संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत असाल तर आपल्याला इथं या योजनेपासून वंचित राहावं लागेल. जर वय आपलं 60-65 पेक्षा जास्त असेल तरीसुद्धा आपल्याला इथं वंचित राहावं लागेल. सोबतच जर कुटुंबामध्ये चारचाकी वाहन कोणाच्या नावी असेल प्लस कोणी जर नोकरीला असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आपण जर या निकषानुसार जर आपण या निकषाच्या म्हणजे चौकटीमध्ये जर बसत असाल तर आपल्याला या योजनेमध्ये इथं ठेवण्यात येईल. अन्यथा जर आपण या ज्या काही गोष्टी दिलेल्या आहे यामध्ये मेन्शन केलेल्या आहे यानुसार जर आपण इथं काही गोष्टी जर आपल्या आढळल्या किंवा या त्रुटी आपल्याला दिसल्या ज्या की शासनाला इथं नवीन निकषानुसार मग आपल्याला इथं अपात्र घोषित करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये आता एक अपडेट अशी आहे की अंगणवाडी सेविकांना जे काम देण्यात आलं आहे की घरोघरी जाऊन ते पुन्हा एकदा सर्वे करतील. त्या सर्वेनुसार त्या महिला प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींचा डाटा सरकारकडे सादर करतील. तो डाटा सरकार बघेल आणि नंतर ती एक रितसर यादी तयार होणार आहे. सध्या 5 लाख जे महिला आहे या इथं कुठेतरी या योजनेपासून वंचित राहताना दिसत आहे. योजना जी आहे फार चांगली आहे, मात्र निवडणुकीआधी शासनाने सांगितले होते की आम्ही जो प्रति महिना 1500 रुपये देत आहोत त्याऐवजी निवडणुकीच्या नंतर 2100 रुपये प्रति महिना देऊ असे त्यांनी जाहीर केले होते. मात्र इथं सध्या सध्या तरी 2100 रुपये महिन्याचा इथं कुठंच काही प्रयत्न दिसत नाही आहे. उलट ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना इथं कमी करण्याचा जो आहे प्रयत्न इथं झालेला असून सध्या तरी 1500 रुपये प्रति महिनाच इथं येत आहे. 2100 रुपये प्रति महिना येईल का याची सर्वच लाडक्या बहिणी इथं वाट बघत आहे, परंतु सध्या तरी 2100 रुपये महिना आलेला नाही आहे. या संदर्भामध्ये अधिकृत माहिती अजून तरी काही नाही की 2100 रुपये प्रति महिना कधीपासून सुरू होईल किंवा 1500 रुपये महिना हा कितपर्यंत राहील, याबाबत मात्र काहीच इथं शासनातर्फे कोणी बोलत नाही आहे. निवडणुकीआधी जे काही वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितले होते की आम्ही 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ, त्यावर मात्र सध्या तरी अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता 5 लाख लाभार्थी जे आहे इथं वंचित राहणार आहे, त्यांना इथं योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल, आपल्या कुटुंबामध्ये जर कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये जर कोणी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असतील ते सुद्धा या योजनेपासून कदाचित वंचित राहू शकते. या काही निकषानुसार झालेले हे लाभार्थी जे की सध्या पुढील येणारा जो हप्ता आहे त्यांना भेटणार नाही आहे. या योजनेसंदर्भात अधिक काही माहिती असल्यास किंवा वेगळी काही अपडेट असल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ, तेव्हा चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.